आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. रेकॉर्ड ब्रेक गर्दीत मानेंनी फोडला नारळ. कार्यकर्ते आणि समर्थकांची तुफान गर्दी, तरुणाईचा प्रचंड उत्साह, घोषणांनी दुमदुमलेला परिसर, कमळमय झालेले वातावरण, मतदारांचा प्रचंड पाठिंबा, ज्येष्ठांचा आशीर्वाद अशा भारावलेल्या वातावरणात प्रभाग क्रमांक 26 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार विजयकुमार माने, संगीता जाधव आणि दीपक जमादार यांच्या प्रचाराचा नारळ रविवारी सकाळी कुमटे गावामध्ये फुटला. त्यावेळी समर्थक आणि कार्यकर्त्यांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली होती. ज्येष्ठ नेते माजी आमदार दिलीप माने, भाजपा शहर प्रमुख रोहिणीताई तडवळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचाराचा यावेळी शुभारंभ करण्यात आला. आतापर्यंत माने घराणे हे राजकारणात काँग्रेस पक्षाचे कट्टर समर्थक मानले जात होते. त्यांनी अलीकडच्या काळात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे आता त्यांना कसा प्रतिसाद मिळेल याकडे संपूर्ण सोलापूरकरांचं लक्ष लागलं आहे. मात्र प्रचार शुभारंभाच्या या कार्यक्रमामध्ये तोच उत्साह, तीच गर्दी, तोच प्रतिसाद, तोच पाठिंबा आणि तीच शक्ती माने यांच्यासोबत असल्याचं दिसून आले. संपूर्ण मोठे परिसर हा भाजपचे कमळ आणि भगवी उपरणे यामुळं भाजपामय झाला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.